नमस्कार, S M star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जु जुना लांडगेवाडी रस्ता सुरू करण्यासाठी आमरण उपोषणाचा दुसरा दिवस. कवठेमहांकाळ येथील शासकीय दप्तरी नोंद असणारा सर्वे नंबर पाचशे तीस तहसील कार्यालय ते पोलीस स्टेशन, पंचायत समिती, पी व्ही पी कॉलेज मार्गे श्री महाकाली साखर कारखान्याकडे जाणारा सध्या अतिक्रमणाच्या विळख्यात सापडलेला लांडगेवाडीकडे जाणारा रस्ता सुरू करण्यासाठी कवठेमहांकाळ येथील नागरिकांनी सोमवार दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून आमरण उपोषण सुरू केले आहे. मात्र या जनतेच्या ज्वलंत प्रश्नाकडे कवठेमहांकाळ तहसीलदार अर्चना कापशी यांनी पाठ फिरवली असून आपली जबाबदारी झटकून हा विषय नगरपंचायतकडे सोपवला आहे. मात्र या प्रकरणात नगरपंचायत प्रकरणाला राजकीय वळण लावून कोणताही ठोस निर्णय न घेता फक्त बग्याची भूमिका घेत मूग गिळून गप आहे. मग जनतेच्या रहदारीसाठी पूर्वीपासून खुला असणारा कवठेमहांकाळ ते लांडगेवाडी जाणारा जुना रस्ता अतिक्रमणाच्या विळख्यात सापडला आहे. लोकांना रहदारी करणे कमालीचे गैरसोयीचे झाले आहे. हा रस्ता खुला करणे आणि सुरू करणे प्रकरणी उपोषण आंदोलनास कवठेमहांकाळमधील रस्ता बाधित नागरिक संदीप कांबळे, सचिन कांबळे, पद्माकर सपकाळ, विनोद रास्ते, जयस कांबळे, दीपक पाटील आदी पीडित बसले आहेत. आज उपोषणाचा दुसरा दिवस संपला आहे. तरी सदरविषयी उपोषणाबाबत संबंधित प्रशासनाने योग्य निर्णय घ्यावा, अन्यथा होणाऱ्या परिस्थितीत संबंधित प्रशासन जबाबदार राहील, असे मत उपोषणकर्त्यांनी व्यक्त केले आहे. कवठेमहांकाळहून एस एम स्टार प्रतिनिधी प्रदीप लोंढे.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.